आदरणीय साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे आरोग्य शिबिर आपण संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये करतो आणि हे शिबिर करत असताना एक फार महत्वाची भावना अशी होती की स्वतः कलाकार म्हणून काम करताना एक गोष्ट कळली होती महाराज आणि ती म्हणजे आपण वाहवत जातो आपली समाधी लागते म्हणजे मी कायम असे सांगतो की गळ्यात जेव्हा नवऱ्याची माळ असते तेव्हा समाधी लागते तशी जेव्हा आपण नामस्मरण करता जेव्हा आपण प्रवचन करता जेव्हा आपण कीर्तन करतात तेव्हा आपल्या प्रत्येकाची समाधी लागते म्हणजे मी कायम असं म्हणतो की तुम्हाला प्रत्येकाला कीर्तन करताना पाहणं हा एक सोहळा असतो आमच्यासाठी की तुमची जी ब्रह्मानंदी काळी लागलेली असते पण या सगळ्यामध्ये तुमचा दिवसभऱ्या पहाटे सुरू होतो दिवसभऱ्या उशिरा संपतो अनेकदा जीवनाच्या वेळा वगैरे खाली होतात आणि मग एकदा तारुण्याचा लागला कि हे सगळे आजार लोक वर काढायला लागतात आणि म्हणून संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघ म्हणजे आपल्या माध्यमातून उद्या तळेगाव इथं कॅम्प आहे मार्केट कमिटी तळेगाव भटेरेला त्यानंतर सोळा तारखेला अमृतनाथ महाराज संस्थेमध्ये आळंदीला कॅम्प आहे सतरा तारखेला कृषी उत्पन्न बाजार समिती मध्ये हा कॅम्प आहे संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघातील आपल्या सर्वांसाठी ब्लड इन्वेस्टिगेशन असते डायबिटीस ची तपासणी असेल डोळ्यांनी डिसीजे असेल ईएनटी असेल स्किन डिसिजेस असतील आणि या सगळ्या बरोबर एक वर्षासाठीचा सहा लाखाचं आरोग्य कवच अपघात विमा जो आपण म्हणतो कारण या आपल्या धावपळीमध्ये कधीतरी होऊ नये पण कुठं गाडी स्लिप होते कुठं अडचण होते आणि यासाठीचा हा अपघात विमा आपण सहा लाखाचा हा आपण करतो मगाशी रामेश्वर महाराज आपण म्हणाला की ही मोठी गोष्ट पण मला वाटतं ही मोठी गोष्ट नाही ही कृतज्ञता आहे तुमच्यासाठी कारण आज समाजामध्ये डिजिटल मीडियाच सोशल मीडियाचं पूर्ण एवढं आक्रमण झालेलं असताना कुठेतरी नीती मूल्य ही शाबूत ठेवण्याचं काम जर कोण करत असेल तर मला वाटतं हा वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून जे आध्यात्मिक बैठक आपण गावोगावी गावी ही पक्की करत आहात ही बैठक ही फार महत्वाची आणि त्यासाठी हे जे आपले ऋण त्यासाठी ही व्यक्त केलेली कृतज्ञता आहे मी कायम असं म्हणतो की जेव्हा दिल्लीला असतो शरदाला तेव्हा उत्तर भारतामध्ये राम मंदिराचं प्रचंड सध्या चर्चा सुरू आहे बावीस तारखेला राम मंदिराचं लोकार्पण होणारे आपल्या हिंदू धर्मासाठी फार महत्वाची अभिमानाची सुद्धा गोष्ट आहे पण जशी उत्तर भारतामध्ये प्रभू रामचंद्र आहे अभयानंद स्वामीजी तस आमच्या महाराष्ट्रासाठी आमच्या भक्ती शक्तीच्या या संत भूमीमध्ये पंढरीचा पांडुरंग आणि हेच आपण काय लहानपणापासून आहे तेहतीस कोटी देव आहेत पण या तेहतीस कोटी देवांमध्ये एकच देव असा आहे की ज्याच्या हाती शस्त्र नाही आणि ज्याच्या हाती शस्त्र नसताना सुद्धा उभं जग ज्याच्या पायावर नतमस्तक होत तो पंढरीचा पांडुरंग आहे आणि ही जी मानवतेची शिकवण आहे ही मानवतेची शिकवण तुम्ही तुमच्या प्रवचनांमधून तुमच्या कीर्तनामधून पोहोचवताय प्रत्येक मनात जागवत हे समाज बांधणीच हे राष्ट्र उभारणीचं काम तुम्ही करता आहात म्हणून तुमच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा अगदी छोटासा प्रयत्न रामेश्वर महाराज आपण म्हणाला की कायमस्वरूपी वैद्यकीय कवच आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनातून गेल्या चार साडेचार वर्षांमध्ये आपण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये लेढे साहेब एकूण पंचावन्न कोटी रुपयाची वैद्यकीय मदत दिलेली आहे आणि ती पंचावन्न कोटी रुपयांची वैद्यकीय मदत देत दे असताना याच्यामध्ये पाच लाख नागरिकांचं आपण लसीकरण केलं कोविडच्या काळात जेव्हा लस मिळेल की नाही हे माहीत नव्हतं तेव्हा आपण पाच लाख लोकांचं लसीकरण केलं मग शासनाच्या अनेक योजना आहेत म्हणजे आज जेव्हा तुम्ही कॅम्पला आलात तर आज फक्त या कॅम्पची तपासणी होणार नाही आज फक्त आरोग्य कवच मिळणार नाही तर माझ्या ऑफिसशी तुम्ही सदैव निगडीत आहात तुमच्या कुटुंबामधलं तुमच्या संदर्भातलं कोणालाही जर हॉस्पिटलची गरज भासली तर धर्मादा स्कीम असेल मुख्यमंत्री सहायता निधी असेल पंतप्रधान सहायता निधी असेल महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल राष्ट्रीय बाल विकास कार्यक्रम असेल या सगळ्या माध्यमातून आपण सातत्यानं आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून ही मदत पोहोचवत असतो माझी आपल्या सर्वांना ही विनंती आहे की आपण जेव्हा गावागावी प्रवचनाला जा जार। पटकन सांगितला हा पंचावन्न कोटी रुपयांचा आकडा पंचावन्न कोटी रुपया आपण खिशातून नाही काढू शकत तुमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा हो कोयला ना आपली शिक्षण संस्था आहे ना आपला कारखाना आहे ना आपली काय परदेशात कंपनी आहे पण जेव्हा तुम्ही माध्यम म्हणून काम करता म्हणजे ज्या पद्धतीनं मी कायम असं मानतो की भगवंताचं माध्यम म्हणून जे संतांनी काम केले आणि आज सर्वसामान्य प्रापंचिक माणसाला अध्यात्मापर्यंत जाण्याचं माध्यम म्हणून तुम्ही काम करत असाल तर तुम्ही काम करता तसंच माध्यम म्हणून या सगळ्या योजनांचा लाभ हा तुमच्यापर्यंत सातत्यानं पोहोचवला जाईल इतकंच नाही तर आता तुम्ही म्हणाल या योजनांसाठी बरीचशी हॉस्पिटल एमपॅनल ती पुण्या मुंबईची आता तेही काम मार्गी लावतोय म्हणजे आपल्या सहा बायपर्यंत काम पूर्ण झाल्यानंतर आता जे तीस हजार कोटीचे प्रकल्प आपण मंजूर करून घेतले गडकरी साहेबांकडून त्यामध्ये नाशिक फाट्यापासून चांडवली असेल पुणे नगर असेल त्यानंतर तळेगावचा येत्या एक ते दीड महिन्यामध्ये या कामाला सुद्धा सुरुवात होईल पण त्याही पेक्षा महत्वाचं जे होतं जे आपण कायमस्वरूपी म्हणाला केवळ आपण कीर्तन करणारे प्रवचन करणारे हरिभक्त परायणच नाही तर संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघ संपूर्ण पुणे जिल्हा एवढंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रालाच अभिमान वाटावा असा एक फार महत्वाकांक्षी प्रकल्प आपण सुरू केला होता तो म्हणजे इंद्रायणी मेडिसिटी म्हणजे इंद्रायणी मेडिसिटीचा जो संपूर्ण प्रकल्प आहे हा आपल्या मतदारसंघात होतोय यामध्ये सव्वीस सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल एका कॅम्पस मध्ये असणार आहे म्हणजे पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत इलाज होऊ शकणार हॉस्पिटल्स आपल्या ह्याच्यात आहेत आणि पांसरे महाराज आपण म्हणाला की ओतूरला आयुर्वेदिक हॉस्पिटल काढावं हो। तर पांसरे महाराज मी आपल्याला सांगू इच्छितो या इंद्रायणी मध्ये पाच हायवे जे पुण्यात येतात ना या पाच हायवेच्या पन्नास किलोमीटरच्या परीघामध्ये प्रत्येक हायवेवर दोनशे बेडचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हा एवढा मोठा प्रकल्प आहे पाच हायवे जे पुण्यात येतात ना या पाच हायवेच्या पन्नास किलोमीटरच्या परीघामध्ये प्रत्येक हायवेवर दोनशे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हा एवढा मोठा प्रकल्प आहे आणि आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनावर येण्याचा मी अभिमानाने सांगू शकतो सध्याशी दादा अख्या देशात असा प्रकल्प हा जेव्हा प्रकल्प असेल तेव्हा माझ्या सर्वसामान्य भावंडाच्या सर्वसामान्य भगिनीच्या पायाच्या नाकापासून ते डोक्याच्या केसापर्यंत सगळ्या इलाजांचा हा नक्कीच यामध्ये काळजी घेतली जाईल मी मनापासून आभार मानतो शरद दादांचं दादांचं कारण असे जेव्हा कार्यक्रम असतात तेव्हा प्रत्येक वेळी राजकीय जोडे राजकीय गोष्टी या बाहेर ठेवून यायच्या असतात एखाद्या दिलदार मित्रासारखे दादांनी काल हे निमंत्रण स्वीकारलं काल तर संसदेत गोंधळ झाला त्यामुळं मला फोन करायला उशीर झाला पण शरददानी हे निमंत्रण स्वीकारलं आपण सगळेच जण आला शरददानी उल्लेख राजकीय भूकंपाचा केला खरं तर अजिबातच राजकीय व्यासपीठ नाही पण अशी आपण म्हणाला राबुलीचं आपण करा सोडवणं हा जो मुद्दा आहे यामध्ये अगदी अनेक जण मला विचारतात की हा वाढदिवस पवार साहेबांचा सा आज साजरा करण्याचा सा भाग केला होता जेव्हा मी भूमिका घेतली ज्या राजकीय भूकंपाचा शरददा उल्लेख केला ही भूमिका घेतल्यानंतर मला अनेकांनी हे विषय सांगितलं की का का जे काही प्रकल्प अगदी पुढ्यात आलेले जे काही प्रकल्प अगदी पूर्णत्वाला आलेले या पूर्णत्वाला आलेल्या प्रकल्पासाठी जर तुम्ही विचार काही वेगळा केला तर काय म्हणजे माझ्या पत्रकार पांडांशी एखादाच मी पहिल्यांदा शेअर करत असेल आणि हे विचार वेगळा केला तर काय होईल असं जेव्हा वाटलं तेव्हा मी स्वतःला विचारलं प्रामाणिकपणे सांगतो संसदेतल्या लोकसभेच्या सभागृहातल्या मऊ गादीपेक्षा गळ्यात तोड्यांची माळ असली ना तर थोड्याच खरगरीत होईल हे जास्त आपल्याला आवडतं आणि मग हा विचार केला जर ही आसक्ती आणि विरक्तीची ही जी गोष्ट आहे मी जेव्हा आपण साकार करतो तेव्हा माझ्या माता मावल्या पितात म्हणून तू दूध माझ्या भगिनी सांगतात बघ ते व्यायाम करतात म्हणून तू व्यायाम कर आणि मग हा प्रश्न स्वतःला विचारला की जर मी अशा वेळी भूमिका बदलली जर मी अशा वेळी आता शरद चंद्रजी पवार साहेबांची साथ सोडली ज्या पवार साहेबांनी या पुणे जिल्ह्याला ज्या पवार साहेबांनी या संपूर्ण एक दिशा केलं ज्या पवार साहेबांनी महाराष्ट्र महाराष्ट्राचा आवाज म्हणून पंचावन्न वर्ष त्या सारखा साहेबांची साथ सोडली तर माता मावल्या माझ्याकडे बघून त्यांच्या माता मावल्याने त्यांच्या लेकरांना हे सांग त्यांनी विकास असं नाव घेतलं पण त्यांनी स्वार्थीपणा केला आणि मग जर असं झालं कुठल्या तोंडाने किल्ले शिवनेरीची पायरी चढणार आहे हा पहिला विचार केला आणि म्हणून आज आपण शरदचंद्रजी पवार साहेबांचा वाढदिवस वार्ण साजरा करतोय मी आपण सर्वांना विनंती करतो की भगवंताकडे हेच मागणं मागाव की गेली पंचावन्न वर्ष महाराष्ट्रातला कुठलाही माणूस दिल्लीला गेला ना दिल्लीच्या संसदेच्या अहवालात फिरा दिल्लीच्या कुठल्याही गाना कोपऱ्यात तुम्ही सांगा महाराष्ट्रातून तु आलोय तर तुम्हाला दोनच प्रश्न विचारले जातात शरद पवार जी के महाराष्ट्र से बाळासाहेब जी के महाराष्ट्र जेव्हा ही ओळख आपली बनते आणि ही ओळख देश पातळीवर बनते दे त्या आदरणीय पवार साहेबांना उदंड आयुष्य दाखव आणि वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी सुद्धा जिगर आहे जी, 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 जी संघर्ष करण्याची उमेद आहे आणि ही संघर्ष करण्याची उमेद ही दिवसेंदिवस वाढत राहा अशी आपण सर्वजणांनी प्रार्थना करा पुन्हा एकदा आपण या निमंत्रणाला मान दिला आपली सगळ्यांची सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देतो धन्यवाद जय शिवराय रामकृष्ण